कालपासून ती सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ते लाभ आपल्याला गेलेले पाहायला.
सरकारी कर्मचारी असणाऱ्या महिला ज्या वेळेला आढळल्या त्यापैकी बऱ्याच जणींनी स्वतःहून सुद्धा शासनाकडे म्हणजे या योजनेतून विड्रॉ केलेला आहे किंवा त्यांनी शासनाची जी काही लाभ आहे तो त्या ठिकाणी परत केलेला आहे. अशा काही स्क्रुटिनीमध्ये ज्या आलेल्या आहेत, आता सरकारी नोकरी करणाऱ्या महिला आहेत त्यांची सुद्धा रीतसर पद्धतीनं योग्य ती कारवाई म्हणजे त्यांच्याकडनं जो काही तो लाभ आहे तो राज्य शासनाच्या ट्रेजरीमध्ये वसूल करण्याचं जे काही काम आहे ते त्या ठिकाणी सुरू आहे. माझ्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना किंवा लाडक्या बहिणीचा लाभ घेणाऱ्या सुद्धा लाभार्थ्यांना आव्हान आहे की राज्य शासनाने ही योजना जी त्या ठिकाणी आणली त्याचे नियम आणि निकष हे सुरुवातीच्या कालावधीपासून स्पष्ट आहेत. त्या संदर्भातली वेळोवेळी आम्ही स्क्रुटिनी सुद्धा ही त्या ठिकाणी करत आहोत. त्यामुळे ज्या पात्र महिला आहेत त्या या लाभापासून कधी वंचित राहणार नाही याची खात्री आम्ही एका बाजूला त्या ठिकाणी बाळगत आहोत. पण त्याचबरोबर चुकीच्या पद्धतीनं जे योजनेचा लाभ घेत आहेत त्यांच्यावर निश्चितपणाने शासन योग्य ती कारवाईही करत आहे.